इंदू, मोठा नाटकी आहे तुझा नातू. हं, तीन वेळा रडत होता रात्री.
हो ना आई, बघा विहीनबाई, हा कसा झोपला आहे तर नातू तुमचा.
हो, माझा नातू तुमच्या इथं नातू आहे ना, म्हणत असेल इथं तीन तीन आजी आहेत, हं, तर देतो यांना थोडासा त्रास, म्हणून रात्री झोपत नव्हता नाही.
विहीनबाई रात्री तर एका तासामध्ये पोहोचतो म्हणाले आणि मग उशीर केले ना.
हो, तुमच्या इथल्या भाऊचा फोन आला की मुलगा झाला म्हणून, तर मग पेढे घ्यायसाठी थांबला. म्हणते तिकडे मिळणार नाही म्हणते, रात्र होईल तर म्हणते जास्त म्हणते. एखाद किलोमीटर आतमध्ये होते दुकान, तर मग तिकडे गेला म्हणून उशीर झाला.
असं असं, हा, आज घेतलं असतं, रात्री तर यांनी आणले होते ना पेढे.
हो, पण आता त्याला आनंद झाला ना, त्याच्यामुळे त्यांनी पेढे घेतले. आमच्या मोहल्ल्यातल्या बाया पण येत होत्या दररोज आणि विचारत होत्या, बापा बाई डिलिव्हरी नाही झाली का तर तुमच्या सोन्याची? हां, नुसत्या रोज असंच विचारत, हं, पेढे पाहिजे आम्हाला, मुलगा होईल तर पेढे द्याल, रोज म्हणत.
हो, आम्हालाही वाटावं लागतील ना गावी पेढे.
मला तर वाटलं शांताबाई आल्या असतील सोबत.
नाही नाही बाई, आल्या असत्या त्या, पण त्यांच्या इथं गणेशजी असते ना, त्याच्यामुळे काही त्यांचा जमला नाही.
हो, आमच्या पण कॉलनीमध्ये मोठा गणेशजी असते. सगळे जणी म्हणत होते तुम्ही चालले तर मजा नाही येणार, मागच्या वर्षी खूप मजा आली होती, माधुरी होती तर, असे वगैरे बोलत होते. मी म्हटले आता का करू बाबा, त्या मजाला पाहू का म्हटली, हं, डिलिव्हरीसाठी घेऊन गेले म्हटले दवाखान्यामध्ये, तर आता जावं तर लागेल म्हटले. हां, आम्ही निघालो तर आमच्या गाडीजवळ होत्या दोन चार जणी.
अरे झोपला का साहेबजादा? अरे ये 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 माझ्याकडे ये.
अहो राहू द्या, नंतर पकडाल, आता त्याला आराम करू द्या. हं, रात्रभर परेशान केला, थोड्या थोड्या वेळात उठत होता. तुम्ही कुठे झोपले होते तर मग?
कुठं झोपून बापा, बाहेर बरांड्यामध्ये झोपलो होतो आम्ही.
हो, मी काय म्हणते, आता माधुरीसाठी ब्रेडच्या पॉकेट आणा आणि कॉफी आणा. दुकान सुरू झाले असतील.
अरे ते दुकान रात्रभर चालू होती एक, मग मधात आम्ही गेलो पण होतो चहा प्यासाठी.
हो का, तुम्हीच पेले ना आम्हाला?
आम्हाला वाटलं झोपले असणार तुम्ही, कशाला आवाज देऊ म्हटलं आम्ही. मच्छर चावत होते, झोप नव्हती लागत, तर मग गेलो होतो. इथंही होते का मच्छर?
नाही नाही, मच्छर वगैरे नव्हते, पर हा दादूच रडत होता. मग थोडा वेळ थोडा वेळ पकडत होता बापा. आम्ही तिघी जणी, विहीनबाई झोपल्या 2 एक तास, मी झोपली 2 एक तास, आई झोपली 2 एक तास.
कुठं हो बापा, एकही झोप नाही लागली ना, 2 तास झोपली म्हणून सांगून राहिली.
जावई ना भाऊ झोपलेच आहेत का?
नाही नाही, तिकडेच गेले चहा प्यासाठी, आणतो म्हणाले चहा.
हो ना, मग माधुरीसाठी कॉफी आणतील का?
ते माहित नाही बा.
जा ना तुम्ही कॉफी ना ब्रेड घेऊन या.
हो ठीक आहे ठीक आहे.
मी का म्हणते घरी चालले जाऊ. हं? घरी जाऊन आंघोळ पाणी करावं लागेल, स्वयंपाक करावा लागेल, टिफिन घेऊन यावं लागेल. विहीनबाई ना आई आहेत आता इथं, मग मी आली की आई ना विहीनबाई चालल्या जातील घरी. आंघोळ केल्याशिवाय बरं नाही वाटत.
हो ठीक आहे ना तर.
माधुरीसाठी पण सोजी वगैरे आणावं लागेल बनवून.
बाबा धनपाल, चहा आणायसाठी गेला होता ना तू? हं? जावयासोबत एकटा वापस येऊन गेला. भाऊजी चहा बनवत आहे आता, जावई आहेत तिथं बसले. फोन आला की नाही? रुक्मिणीचा फोन आला, म्हणते टिफिनचा करत आहो म्हणते, तर तुम्ही या म्हणते, मी पण येऊन जाईन म्हणते मुलाखत करायसाठी, म्हणून सांगायसाठी आलो मी इकडे.
टिफिन बनवतो म्हणून राहिली का वहिनी?
हो ना ताई, किती जण आहेत म्हणून विचारत होती, सांगितलं मी, म्हणलं पूर्ण 7 जण आहोत आम्ही.
अरे 7 जण कशाला सांगितलं? हं? माधुरी का आता ते जेवण करणार आहे का? तिला सोजी पाहिजे ना.
आता सोजी बनवून टाकेल इंदू. मग आता बाई बनवतो म्हणते स्वयंपाक वगैरे, हं? टिफिन आणू म्हणतात तर मग कशाला तू घरी जाते?
हो, पण आंघोळ बिंघोळ करायची आहे ना मला.
ताई, एक काम कर, सोबत चल माझ्या. आंघोळ बिंघोळ करशील आणि मग येऊन जाऊ.
हो, जमते, तसा जमते. गावी गेला का ना तिकडे गेला काही सारखाच अंतर आहे. जेवणा बिवणा झाले की मग आई ना विनबाई चालल्या जातील.
तर ताई, तू रुक्मिणी सोबत बोलून घे.
हो हो, ठीक आहे ना, बोलते, फोन करते ना.
ठीक आहे, मी चहा आणायला जात आहो.
अरे धनपाल.
काय आहे ताई?
ब्रेडच्या पॉकेट आणशील आणि काफी आणशील माधुरीसाठी.
हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे. चहा नाही का?
नाही नाही, चहा नाही.
चल, मी पण येतो. हो, चला भाऊजी.
मम्मी ग, मामीला सांगशील की जास्त गोड नाही म्हणून सोजी. हो हो, ठीक आहे ना, फोन करते ना, सांगते. आई, तू म्हटली होती का वहिनीला हं? उद्या टिफिन वगैरे याच्या करशील म्हणून?
नाही बाबा, मी तर काही बोललीच नाही टिफिन वगैरेच्या. हां, तिनंच विचार केला असेल की आता तिथंच दवाखान्यामध्ये आहेत सगळे आणि मला भेटायला जायचंच आहे तर टिफिनच घेऊन जातो. लावून घे, फोन लावून घे, माधुरीसाठी सोजी पाहिजे म्हणा.
हो, लावते आणि मी पण चालली जाते लवकर. हं? एकटी किती करेल?
किती करेल म्हणजे का, पोळ्या, भात, भाजी, वरण करायला किती वेळ लागते? तर स्वयंपाकाची मोठी घाई राहते तिला. झालाही असेल भात वगैरे बनवून, वरण बिरण ठेवून, भाजी. मी तर म्हणतो विनबाई, त्याच्या पोट नाही भरला असेल रात्री, नाही का? हं, दूध पेता नव्हता जमत ना त्याला.
हो, आता माधुरीचा पण सीजर झाला आहे तर तिलाही बसता नव्हता येत. भूक लागली असेल माधुरी, नाही? रात्रपासून काहीच नाही खाल्ली ना? नाही नाही मम्मी, भूक वगैरे नाही लागली. सलाईन होते ना चालू, रात्रभर सलाईन होते ना. हो, बरोबर आहे. काय म्हणते का माधुरी, ठीक आहे ना आता? बसली वगैरे होती का माधुरी? नाही, बसली वगैरे नाही, पण दूध द्यायचं होतं तर मग बेडला थोडा उंच केला. जमतच नव्हता दूध प्यायसाठी बाळाला. मी म्हटलं तुम्हाला थोडा बेड उशाकडून वर करून बाळाला धरून दूध पाजा म्हणून. दूध वगैरे येत आहे ना? काही दुधाचा त्रास वगैरे तर नाही आहे ना? नाही नाही सिस्टर, दुधाचा वगैरे काही त्रास नाही आहे, दूध वगैरे येते. हे बघा, माझी नाईट शिफ्ट होती, आता मी चालली. हा, सुट्टी झाली मला. तुम्हाला सांगते मी, माधुरीला सायंकाळी 7 वाजेपर्यंत काही द्यायचं नाही. काय सिस्टर, काहीच नाही द्यायचं 7 वाजेपर्यंत? चहा, ब्रेड वगैरे? नाही नाही, काही नाही, फक्त पाणी. सीजरवाल्यांना 12 तास काही खायला देत नाही. हो का सिस्टर, बरं झालं बाबा तुम्ही सांगितलं तर, नाहीतर आता मी ब्रेड आणि कॉफी वगैरे देणार होती. नाही नाही, 7 वाजेपर्यंत काहीच नका देऊ, मग 7च्या नंतर द्या वाटल्यास. रात्री पण 2 सलाईन झाल्या, आता मॅडम येतील, सलाईन लावून देतील, अजून काही द्यायची आवश्यकता आहे नाही. बरं ठीक आहे ना सिस्टर.
विनबाई, फोन करून सांगून द्या, कॉफी नका आणू म्हणा.
हो, सांगते फोन करून. बनवून झाली का का कॉफी तर का माहीत. ब्रेडही नका आणू म्हणतो, मग सायंकाळी आणते.
हां, बनवून झाली असेल तर आणतील ना, नाही झाली असेल बनवून तर नाही आणणार.
हो हो, लावते फोन. ए आजी, माहित आहे का तुला, माधुरी ताईला मुलगा झाला ना?
केव्हा झाला कुठे? मला माहित नाही आहे बाबा.
रात्री झाला आजी, रात्री हो, 7-8 वाजेकडे झाला असेल.
अरे वा, छान, गणपतीजी आले ना.
हो आजी, सगळेजण तसेच म्हणतात. तिकडे आवाज मारून राहिली मी तर आवाज नाही येत का तुम्हाला दोघी बहिणीला? इकडे गोष्टी हाकालात बसल्या तर. मम्मी, नाही आला ना आवाज. आजीला सांगत होता माधुरी ताईला मुलगा झाला म्हणून.
हो, कोणता सांगितले नाही ना माधुरीला मुलगा झाला म्हणून?
माहीत झाला असेल म्हटली आई मी. आणि आम्ही रात्री आला तर तुम्ही झोपूनही गेले होते ना, आता सकाळी कामातच होती मी.
चांगला झाला, पहिलाच पोरगा झाला तर.
हा, पिंकी, गुड्डी, बाबा नाही आले का? नाही ना मम्मी. हे ना जातात तर पक्केच राहतात तिकडे. जेवायची वेळ झाली का काही काही नाही समजत त्यांना. जेवण घेवण करा ना तुम्ही, मग तुम्हाला जायचं आहे ना. कपडे बिपडे पहा तुम्ही आपले. हा, मग तसेच ठेवता इथं. मग हा विसरला ना तो विसरला, मम्मी लावता.
मावशी, मावशी.
कोण, विशाल का?
हो मावशी.
ये ये ये, आतमध्ये ये. अरे, चिकू आला ना. चिकू, किती दिवसाची आहेत सुट्ट्या?
मामी, गणेशजी विसर्जन पर्यंत.
हो का?
चिकू, पॅड कुठे ठेवला? अरे, देवदास काकाकडेच गेला. अण्णा बाबा, पावती द्यावा नाही लागेल का? हो, आणतो आणतो.
काऊन विशाल, कुठे गेला हा चिकू?
पावतीचा पॅड नाही का, तो तिकडे देवदास काकाकडेच राहिला, तर तो आणायसाठी गेला.
असं म्हणजे वर्गणीसाठी आले का गणेशजीच्या तुम्ही?
हो मावशी.
काऊन विशाल, यावर्षी आधी नाही आले ना वर्गणीसाठी?
नाही नाही मावशी, सगळे आपापल्या कामावर जातात, त्याच्यामुळे काही वेळ मिळाली नाही. जमते ना आता पण देव मांडल्यानंतर पण.
हो, जमते वगैरे म्हणा.
मावशी, काकाजीला आवाज द्या ना.
अरे, तुझे काकाजी घरी नाही आहे. तिकडेच तर गणेशजीच्या मंडपाकडे आले होते ना आरतीसाठी, तर घरी आलेच नाही. कुठं गेले तर माहित नाही.
तर मग मावशी, वर्गणी?
सांगेन तुझ्या काकाजींना, मंडपामध्ये आणून देतील गणेशजीच्या.
ठीक आहे मावशी मग.
अहो कुंता, तू देऊन दे ना वर्गणी, आता आले तर. मग अजून कधी नेऊन देईल रमेश? आठवण विसरली बिसरली म्हणजे.
हो हो मामी, आजी बरोबर म्हणते. देऊन द्या, गणेशजीची वर्गणी देऊन द्या.
ठीक आहे, देते.
किती लिहू मावशी मग?
101 रुपये लिही ना का विशाल.
नाही नाही आजी, 101 रुपयाचा जमाना नाही आहे आता. सगळ्यांकडून 301 रुपये घ्यायला सांगितलं.
बापा बापा, 301 रुपये जास्त नाही होत का विशाल?
नाही नाही आजी, जास्त नाही होत. सगळ्यांकडून 301 रुपयेच घ्यायचे आहेत. मंडळाचे सदस्य आहोत आम्ही, तर आमच्याकडून तर 501 रुपये आहे.
असा म्हणजे तू 501 रुपये देशील ना, घरची वर्गणी वेगळी का?
नाही नाही आजी, त्याच्यामध्ये चला.
असं असा.
आई, 300 रुपये तर माझ्याकडे आहेत नाही, 200च आहेत. आहेत का 100 रुपये तुमच्याकडे?
अहो तर 200 आहेत तर दे ना. 300 म्हणून राहिले तर का 300च रुपये देशील का?
नाही म्हणून राहिले ना आई, सगळ्यांनी 301 रुपये द्यायचे आहेत म्हणतात ना.
बोलायला का जाते? हं, त्यांचं कामच आहे. वर्गणी मागायला येतात तर तसे बोलतातच. ते जेवढे म्हणतील तेवढेच देशील का?
नाही नाही आजी, तेवढेच द्यायचे आहेत, काही कमी नाही.
मम्मी, माझ्याकडे आहेत 100 रुपये. हो का? आण मग 100 रुपये आण, माझ्याजवळ 200 आहेत.
नाही, ह्या मायलेकीनं मोठ्या धुताला आहेत.
पिंकी, कधी चालली तू?
आज चाललो ना आम्ही चिकू दादा.
ए पिंकी, मला चिकू दादा नका म्हणत जाऊ.
काऊन रे? चांगल्यानं चिकू दादा म्हणलं तर तू काऊन नाही म्हणते? हा?
अहो आजी, मी तिच्या बरोबरीचाच आहे. मी काय मोठा आहे का मला चिकू दादा म्हणते तर? हा, 1-2 महिन्याचा मोठा असणार. चिकूच म्हण फक्त पिंकी, हा चिकूच म्हण.
नाही नाही पिंकी, चिकू दादाच म्हणतो.
पिंकी, दे ना पैसे, दे ना बापा. हो मम्मी, आणते.
लिहिना बे, नाव लिहिना. तिथं काय चिकू म्हण ना, चिकू दादा नको म्हणून लावून राहिला. मार खाशीन बटे अशा ना. हो हो, लिहितो ना, लिहितो. अरे ललिता, यावर्षी वर्गणीला आले नाही का गणेशजीच्या?
नाही ना हो, नाही आले. याचेच आहेत बापा. काहून तर दरवर्षी आधीच येतात वर्गणीला. अहो, चिकूला फोन लावा ना, जेवण करायला आलाही नाही पोरगा. हा ना, असंच करते, कोणाच्याही घरी जेवण करून घेते ना घरी भात भाजी बसते मग.
येईल ना, भूक लागेल तर येईल, नाही तर जेवेल कोणाच्याही घरी. तू चिंता नको करू.
तसं नाही, वेळेवर जेवण करून घ्यावा. हा, बरं होते मग. फालतू आम्हाला सकाळच्या सायंकाळी खावं लागते ना.
तो तर नाही खात.
हा, ललिता, येतील वर्गणीवाले तर देऊन देशील ना वर्गणी?
तुम्ही कुठे चाललेत आता? आज तर नाही जाऊ म्हणत होते ना?
नाही जात, वावराकडून येतो म्हटलं थोडासा फिरून. हा, धानामध्ये निंदा वगैरे आहे का तर पाहावं लागेल ना. मग निंदा असेल तर घेऊन जावं लागेल एक दिवस बाया.
हो, बघून या बरं.
तू तर जात नाही ना, काही नाही. हा, वावरात त्या तुरी वगैरे निंदायच्या आहेत, काही नाही. तो गवत बिवत घेशील तुरीमधला, तेव्हाच तर त्या तुरी चांगल्या व्यवस्थित होतील ना.
आता कुठं वेळ मिळाली? हा, पोळा झाला, गौर झाली, आता गणेशजी बसले.
हा, कुठं वेळ मिळाली म्हणते. बाकीच्या बाया का करतच नाही काम?
हो बाबा, ताने नका मारू, नका जाऊ तुम्ही, मी जाईन.
मी कुठं ताने मारून राहिलो?
आता काय तर बाकीच्या बाया जात नाही का? हा, ताना नाही तर काय?
राम रामजी बाबूराव भाऊ. हा, राम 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 राम. हा, बाबूराव भाऊ, गणेशजीची वर्गणी पाहिजे. काहून का देवदास? कुठं काय भाऊ? नाही म्हटलं, यावर्षी वर्गणीला कसा झाला उशीर? हा, गणेशजी बसायच्या आधीच वर्गणी मागता ना? हा, यावर्षी नाही मागतला बापा. काहून तर बाबूराव भाऊ? काही नाही, आताच मी तुझ्या वहिनीसोबत बोलत होतो की वर्गणीसाठी आले होते का म्हणून, तर नाही म्हणते. आता आलो तरी आम्ही. लिही ना देवदास भाऊ, पटपट घरं झाल्या पाहिजेत. हो हो. किती लिहू बाबूराव भाऊ? 1001? नाही का, 2001 लिही. 1001 कमी नाही होत का? अरे वा बाबूराव भाऊ, 2001 रुपये म्हणून राहिला. बढिया बढिया. अबे नालायका, का बढिया बढिया लावला? तू किती देऊन राहिला? हा, मी 501 रुपये देत आहो. हा, तर मग कसा मला तू 1001 रुपये म्हणून राहिला? हा, आता तुम्ही देऊ शकता की नाही म्हणून. लिही चुपचाप 201 रुपये. नाही नाही बाबूराव भाऊ, तुमच्या इथला चिकू सदस्य आहे मंडळाचा. हा, सगळे सदस्याकडून 501 501 रुपये आहेत वर्गणी. हा, आता ते वेगळी गोष्ट, कोणाची इच्छा असली तर ते 701, 1001 असंही देऊ शकतात, पण कंपल्सरी 501 रुपये आहे वर्गणी. नाही नाही, चल ली, 201 रुपये ली. नाही नाही बाबूराव भाऊ, आम्ही लिहितच नाही 201 रुपये. राहू द्या, नका देऊ, चिकूचे घेऊन येईल पैसे मग. हो, करते ना चिकू, कमाई करते, लागला नोकरीवर, आता आणेल पैसे. हा, माझ्याजवळूनच मागून नेईल ना.
अहो, का घनघन लावले तुम्ही? 501 रुपये द्या ना.
ललिता, तू चुप राह.
का चुप राहा म्हणता माहित नाही. बरं वाटते का असं घनघन लावता तर? हा, देवाच्या वर्गणीसाठी तो पण.
अरे मी घनघन लावत नव्हतो देवदास ना, मग 1001 रुपये काहून म्हणला का भाऊ? आता मजाक न म्हणलो ना, का झाला तर देऊ शकता 1001 रुपये पण तुम्ही. हा, नारायण तर देणार आहे 1001 रुपये. हा, नारायण काहून नाही देईल? गणेशजीचं डेकोरेशन नारायणचंच राहते ना. हा भाऊ, माझं डेकोरेशन राहते म्हणून का मी जास्त पैसे घेतो का काय, असे बोलून राहिले तर? तसं नाही का नारायण? हा, 5000 रुपये डेकोरेशनचे म्हणशील तर 4च हजार रुपये घेशील, 1000 रुपये तिथलेच होतात तिथं. हो, पण माझेच पैसे जात आहेत ना, 1000 रुपये मीच देत आहो ना.
अहो, का घनघन लावले तुम्ही? लिहाची भाऊ, लिहा. हं? 501 रुपये लिहा, मी आणून देतो.
हो वहिनी, ठीक आहे, लिहित आहो.
नाही नाही विशाल, 500 रुपये नाही.
जी आत्या, मोंटूने सांगितलं नाही का तुम्हाला?
नाही ना, तो तर घरी आलाच नाही. कुठं आहे मोंटू?
आता जेवढे सदस्य आहोत ना तेवढे सगळे वर्गणीसाठी फिरत आहोत आम्ही.
असा म्हणजे मोंटू पण वर्गणीसाठी गेला का? तुमच्यासोबत नाही आला ना?
नाही नाही आत्या, दोघे दोघे जण आम्ही फिरत आहोत वर्गणीसाठी, म्हणजे कसा लवकर घर होतील.
हो बरोबर आहे, एकाच घरी सगळे जण जाण्यापेक्षा दोन दोन लोक गेले तर होत आहे. हां, मी काय म्हणते विशाल, 251 रुपये लिही.
नाही नाही आत्या, 251 रुपये नाही. जे मंडळाचे सदस्य आहेत आत्या त्यांच्याकडून 501 रुपये आणि जे सदस्य नाही आहेत त्यांच्याकडून 301 रुपये असं आम्ही ठरवलेलं आहे.
बाप रे बाप, 501 रुपये जास्त होतात ना बेटा?
नाही होत ना आत्या, का माहित नाही हं? एका दिवसाची तुमची रोजी कपडे शिवता तर.
हो, एका दिवसाची कमाई तर दिवसभर बसून राहावं लागते विशाल. ठीक आहे ना विशाल, 301 रुपये लिहून घे, 501 नाही.
राहू द्या आत्या, मग मोंटूच घेऊन येईल.
बापरे, म्हणजे असं ठरवूनच आले की 501 रुपये घ्यायचे तर 501 रुपयेच घ्यायचे.
हो ना आत्या, जे सदस्य आहेत त्यांच्याकडून तर 501 रुपये आहेत.
म्हणून तुझे बाबा माझ्यावर रागवतील ना 501 रुपये दिले म्हणून.
नाही रागवत ना आत्या मामाजी, तुम्हाला खरं नाही वाटत तर हे घ्या, हं? हे हे घ्या, सगळ्यांची नावं लिहिली आहेत बघा.
नाही नाही, बघायची काही गरज नाही आहे. ठीक आहे मग आता 500च म्हणते तर ठीक आहे लिही. मग महाप्रसाद वगैरे आहे की नाही त्या वर्षी?
आहे ना आत्या, महाप्रसाद आहे.
नाही ते तांदूळ गहू वगैरे काही मागत नाही ना?
नाही नाही, ते नाही मागत आम्ही यावर्षी. ज्यांची इच्छा आहे ते तिथं मंदिरामध्ये आणून देतील. हं, काल्याच्या दिवशी आणून देतील.
असं का? अरे तुम्ही वा का, मी म्हटले कोण आवाज देत आहेत.
वहिनी, भाऊ आहे का घरी?
नाही ना बापूजी, नाही आहेत, ते कामावर गेले.
आम्ही सगळ्यांनी सुट्टी घेतला ना, हा महेश कामावर गेला का? वर्गणीसाठी फिरायचा होता, माहित होता ना त्याला?
नाही नाही, जाणार नव्हते ते, पण फोन आला त्यांना अर्जंटमध्ये या म्हणून, तर म्हणून गेले, नाही तर नव्हते जाणार. मला सांगितलं ना त्यांनी की वर्गणीसाठी फिरायचं आहे म्हणून. मग वेळेवरच टिफिन वगैरे बनवून दिली, गेले, आताच गेले बस तुमच्या याच्या 5 मिनिटाच्या आधी.
वहिनी, वर्गणी पाहिजे होती गणपती बाप्पांची, देता का?
नाही नाही, मी नाही देत, तुमचे भाऊच आणून देतील मग.
ठीक आहे ना. मोठी आई नाही आहेत का घरी?
माहित नाही कोणाच्या घरी गेले आहेत तात्या.
ठीक आहे मग भाऊच आणून देईन आता, नाही म्हणतात तर.
हो, तेच आणून देतील.
चला देवदास भाऊ. हो चल. पहिलेच म्हणलो देवदास भाऊ, भाऊ नसेल तर काही वहिनी पैसे देत नाही म्हणून. हो बरोबर म्हणला तू. हं? आता कोणाकोणाच्या घरी तर माणसं नव्हते तर बायांनीच पैसे दिला.
देत बसतील बाबा तेच वर्गणी, मी कशाला देऊ फालतूमध्ये. माझ्याजवळचे एक वेळा पैसे गेले की मग देत नाही ते, मलाही खर्च पाण्याला लागतात ना. बाप रे, एवढे जोरात डकार.
अरे आज पोटभर जेवलो मी.
<laughs> दररोज का कमी पोट जेवता का?
नाही शांता, खरंच आजची भाजी ना छान बनवली मस्त. हा मस्त भेंडीची कढी बनवली, बढिया पोटभर जेवण झाला माझा. कशाचा आंबट टाकली, मस्त लागली.
निंबूच टाकली हो, आंबट काही नव्हता दुसरा, दही वगैरे टाकली असती पण नव्हता दही.
नाही नाही, मस्त एक नंबर झाली भाजी.
अहो विशालला फोन लावा ना, जेवण करायसाठी ये म्हणा. किती वाजे येते ह्या पोरगा जेवण करायला तर माहित नाही.
लावलो होतो तरी मग अशी वर्गणीसाठी फिरून राहिले, येतो म्हणाला 12-1 वाजे जेव दिन म्हणाला मग.
बापरे, जेवण वगैरे केला असता ना मग फिरला असता.
अरे मग कोणी कोणी घरी नाही राहत ना, वावरा शेतात जातात म्हणून.
हो तो पण आहे म्हणा.
लावली होती का फोन सरपंच वहिनीला?
हो लावली होती ना, मगाशी लावली होती. आता डब्या डुब्याचा आपल्या इथून नाही जमत बापा, आता आपल्या इथं गणेशजी आहेत तर. हा विचारली मी, म्हटलं टिफिन वगैरे कुठून येणार आहे का म्हटलं. हो म्हणाल्या त्यांचे भावज आणणार आहे म्हणे टिफिन.
नाही तर इकडे येणार होतं म्हणे गावी, आंघोळ बिंगोळ करून मग स्वयंपाक पाणी करून टिफिन धरून गेलो असतो म्हणे. तर त्यांच्या भावजेचाच फोन आला म्हणे की ताई टिफिन आणतो म्हणून. आता सीजर आहे तर 7 दिवस काही सुट्टी नाही होणार, आता बघायलाही जायला नाही जमणार.
शांताराम भाऊ, शांताराम भाऊ आहेत का घरी? कोण आहे इकडे? मागे आओ, मागे ये. अरे नारायण, देवदास, या या बसा. नाही नाही शांताराम भाऊ, बसत वगैरे नाही, आम्ही वर्गणी मागायला आलो गणेशजीची. असं वर्गणी मागायला आलो? दोघेच जण का? बाकीचे तिकडे समोर आहेत का? नाही नाही, आम्ही दोघेच जण आलो. बाबा विशाल इथं म्हणत होता ना वर्गणीसाठी जायचं आहे म्हणून. हो, दोघे दोघे जण वर्गणीसाठी फिरत आहोत आम्ही. कसं एकाच ठिकाणी सगळे लोक गेला तर मग होणार नाही ना लवकर वर्गणी. हा बरोबर आहे.
बसा देवदास बापूजी, नारायण बापूजी बसा, मी चहा आणते बनवून.
कशाला वहिनी, असू द्या चहा वगैरे, आता घरीच जायचं आहे.
अरे बाबा आता थकली असणार ना वर्गणी मागू मागू, भूक लागली असेल. चहा बनवते, चहा प्या मस्त.
हो आता थकलो वगैरे म्हणा, भूकही लागली.
जेवण करा मग भूक लागली तर.
नाही नाही वहिनी, जेवण वगैरे नाही करत.
आता म्हणूनच तर म्हटले पटकन चहा बनवते.
बनव ना शांता, बनव चहा बनव पटकन.
हो हो बनवते.
का माहित नाही शांताराम भाऊ, आता चहा वगैरे कशाला म्हटलं तर उशीर होईल ना. अरे नाही होत ना, तोपर्यंत पावती वगैरे फाडतो आम्ही. किती लिहू शांताराम भाऊ? किती लिहिते तर? आता आम्ही कसं सांगणार बाबा, तुम्ही सांगा किती लिहायचे आहे तर. अरे शांता, वर्गणीचे पैसे किती द्यायचे आहेत? शांताराम भाऊच्या बढिया आहे, वहिनीला विचारल्याशिवाय काही करत नाही. तसं नाही बाबा, पती पत्नीच्या दोघांच्या सहमत पाहिजे. विचारला तर तिलाही बरं वाटते.
काय म्हणता, कशाला आवाज दिला? आता शिजत आहे बाबा चहा. मानता बरोबरच चहा शिजते का?
अरे चहासाठी नाही आवाज दिलो मी, म्हटलं वर्गणीचे पैसे किती द्यायचे.
द्या ना बाबा आता किती देत आता. विशाल म्हणत होता की मंडळाचे सदस्य आम्ही जेवढे आहोत तेवढे 500-500 रुपये करणार आहोत म्हणून. 500 रुपये द्यावं लागेल, 501 रुपये.
हो असं का, ठीक आहे ना, मग 501 रुपये लिहायला सांगतो.
हो हो बाबा बसा काऊन नाही तर बापूजी, तुम्ही उभेच आहात ना, बसा ना.
हो हो बसतो ना वहिनी, बसतो. किती लिहू शांताराम भाऊ, 551 रुपये का? नाही का, 501 रुपये लिही ना तू ये ना.
बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता आम्ही गणपती बाप्पाची वर्गणी देत आहोत. सांगा मग कोणाकोणाकडे गणपती बाप्पा आहेत, कोणाकोणाच्या इथं गणपती बाप्पा आहेत, कोणाकडे सार्वजनिक गणपती बाप्पा आहेत, सांगा मग कमेंट्समध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलवरती नवीन असणार तर Marathi Hearts या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.